नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णा भाऊ या थोर महापुरुषांच्या पुरोगामी विचारांचे उच्च शिक्षित अभ्यासू कृतीशील व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रकांतजी कारके आज सात जुलै म्हणजेच त्यांचा वाढदिवस श्री कारके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सामाजिक राजकीय व साहित्य जीवनाचा स्पेशल रिपोर्ट चंद्रकांत कारके यांचा जन्म सात जुलै एकोणावीसशे त्र्याऐंशी रोजी जालना जिल्ह्यातील अंबड येथे झाला त्यांचे शिक्षण बी ए एम एस डब्ल्यू एल एल बी पर्यंत झालेले विद्यार्थी दशेपासूनच त्यांच्यावर लहू शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ या थोर महापुरुषांच्या विचारांचा प्रभाव राहिला आहे त्यांच्या सामाजिक जीवनाची सुरुवात महापुरुषांची जयंती पुण्यतिथी साजरी करण्याने झाली त्यांना वाचनाची आवड असल्यामुळे त्यांनी सर्व थोर महापुरुषांची पुस्तक वाचली त्यातूनच त्यांना व्यवस्था परिवर्तनाची प्रेरणा मिळाली समाजातील अंधश्रद्धा निर्मूलन पोत्रास प्रथा आमोस्या ग्रहण मागणे डफडे वाजवणे अशा पारंपारिक अनिष्ट रूढींना त्यांनी कडाडून विरोध केला भटके विमुक्त आदिवासींच्या मुलांकरता मागा अशा पारंपारिक अनिष्ट रूढींना त्यांनी कडाडून विरोध केला भटके विमुक्त आदिवास्यांच्या मुलांकरता मागासवर्गीयांच्या मुलांकरता मुक्ता साळवे बालसंस्कार केंद्राची त्यांनी स्थापना केली व सुसंस्कारी तरुण पिढी घडवण्यासाठीचे ते प्रयत्न करत आहेत त्यांच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून शेकडो विभक्त होत असलेली कुटुंब आज सुखाने संसार करत आहेत श्री कारके यांनी अनेक बेघरांना घरकुल योजनेच्या माध्यमातून घरे दिली आहेत सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व महिलांना त्यांनी बँकेच्या व शासकीय योजनेच्या माध्यमातून लाभ मिळवून दे देत ते त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करत आहेत श्री चंद्रकांतजी कारके यांनी समाजाच्या आरक्षण वर्गीकरणासाठी दोन हजार दहाला छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद ते मुंबई मंत्रालय असा पायी लॉंग मार्च काढला होता अण्णाभाऊ साठे यांची साहित्य आणि विचारांची चळवळ गतिमान करण्यासाठी अण्णाभाऊंच्या कुटुंबासोबत राज्यभर दौरे केले आहेत अण्णाभाऊ साठेंचे स्मृतीस्थळ असलेले नगर जिल्ह्यातील बोधेगाव येथील अण्णाभोंच्या जमिनीवरील गावगुंडांचे अतिक्रमण हटून त्यांच्यावर अॅट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हेही दाखल करण्याचे धाडसी काम त्यांनी केले आहे पैठण येथील संतनगर आंबड येथील सुरंगेनगर येथे राहणाऱ्या गोर गरीब बहुजनांची पक्की घरे पाडण्याची कार्यवाही अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई यांच्या माध्यमातून थांबवण्याचे काम त्यांनी केले श्री कारके यांनी अंबड शहरात अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे काम पूर्ण केले तसेच संत रविदास चौक नगर परिषद कार्यालयासमोरील राजमुद्रा चौक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला मार्बल बसवण्याचे काम संत गोरोबा काका चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी पहिले आमरण उपोषणही त्यांनी केले त्यांच्या बहुजन पॅन्थर या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून विविध आंदोलने मोर्चांच्या माध्यमातून ते सर्व परिचित आहेत शिवशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीचा वारसा म्हणून श्री कारके यांची देखील काही पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत त्यात त्यांची आरक्षण वर्गीकरणाच्या पुस्तकाचे प्रकाशन देशाचे नेते शरदचंद्रजी पवार माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे कन्हैया कुमार यांच्या हस्ते प्रकाशित झाली आहेत त्यांचे जगविख्यात विद्रोही बहुजन साहित्यिक साठे यांचे चरित्र लेखनाचे पुस्तक डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू प्रमोदजी येवले यांच्या हस्ते प्रकाशित झाले तर काय आहे मानवी हक्क या संशोधनात्मक पुस्तकाचे प्रकाशन राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते झाले आहेत आगामी काळात त्यांची अपूर्ण स्वप्न मी पण एक व्यवस्था परिवर्तनातील बहादूर लहुजी आणि महात्मा फुलेंचा गौरवशाली इतिहास ही काही साहित्य क्षेत्रातील वेगळेपण दर्शवणारी व समाजाला दिशा देणारी पुस्तकं लवकरच प्रकाशित होणार आहेत या त्यांच्या साहित्य क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यामुळे त्यांची अखिल भारतीय साहित्य परिषदेवर निवड करण्यात आली आहे श्री चंद्रकांत कारके यांना सामाजिक व साहित्य क्षेत्रात विविध पुरस्कारही आहेत बहुजन चळवळीतील नेते चंद्रकांतजी कारके यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात आंबेडकरी चळवळीतून झाली असून त्यांचे वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांच्याशी आपुलकीचे व स्नेहाचे संबंध आहेत श्री कारके यांनी काही वर्ष शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांच्या नेतृत्वात जिल्हा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी उत्कृष्टरित्या पार पाडली व ते सध्या पुरोगामी विचारांच्या अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार अरविंदजी चव्हाण म्हणजेच अण्णा यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जिल्हा कार्याध्यक्ष या अतिमहत्वाच्या पदावर काम करत आहेत राज्याचे पॉवरफुल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह पक्षातील राष्ट्रीय कार्य अध्यक्ष प्रफुल्लजी पटेल प्रदेशाध्यक्ष मंत्री छगनजी भुजबळ मंत्री हसनजी मुश्रीफ क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे अमोलजी मिटकरी रुपालीताई चाकणकर आदींसह महायुतीतील भाजप व शिंदे गटातील मंत्र्यांसोबत त्यांचा स्नेहभाव टिकून आहे सध्या ते मराठवाड्यातील समाज बांधवांची मंत्रालयात प्रलंबित असलेली कामे महायुतीतील मंत्र्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहेत श्री चंद्रकांत कारके हे प्रचंड प्रयत्नवादी व वा आशावादी असल्यामुळे जालना जिल्ह्यातील विधानसभांपैकी आरक्षित अंबड संघाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी श्री कारके यांनाच मिळणार असा वादा त्यांना अजितदादा यांनी केला आहे अशा बहुजन चळवळीतील पुरोगामी उच्च शिक्षित अभ्यासू कृतीशील व्यक्तिमत्वाला म्हणजेच चंद्रकांतजी कारके यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा निर्भीड निपक्ष मराठी रोकटोक एकमेव हो चॅनल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका